गुरुवर्य धर्मवीर साहेबांच्या जयंतीनिमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ठाणे जिल्हा शाखेच्या वतीने समस्त ठाण्यातील निष्ठावंत शिवसैनिकांनी आज साहेबांच्या शक्तीस्थळावरील समाधीस अभिवादन करून आज दर्शन घेतले तसेच टेंबीनाका येथील गुरुवरीय धर्मवीर साहेबांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अमर रहे अमर रहे साहेब अमर रहे या घोषणांनी टेंबीनाका परिसर दुमदुमला त्यावेळी शिवसेना नेते खासदार राजन विचारे शिवसेना उपनेत्या ज्योती ठाकरे ठाणे लोकसभा संपर्क प्रमुख मधुकर देशमुख विधानसभा संपर्क प्रमुख नरेश मणेरा ठाणे जिल्हा प्रमुख केदार दिघे ऐरोली जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर उपजिल्हा प्रमुख कृष्णकुमार कोळी सुनील पाटील शहर प्रमुख प्रदीप शिंदे उपशहर प्रमुख संतोष शिर्के दीपक साळवी वसंत गवाळे सहसचिव विश्वास निकम प्रवक्ता अनिश गाडवे चंद्रभान आझाद सहप्रवक्ता तुषार रसाळ समन्वयक संजय तरे माननीय नगरसेवक मंदार विचारे युवसेनेचे से उपजिल्हाधिकारी ठाणे शहर अर्जुन सिंग डाबी युवा सेना अधिकारी किरण जाधव ओवळा माजीवडा विभाग अधिकारी नटेश पाटील कोपरी पाचपाखाडी विभाग अधिकारी राजेश वायाळ ठाणे शहर विधानसभा चिटणीस रितेश देशमुख ठाणे शहर विधानसभा उपसमन्वयक सौरभ निकम माननीय नगरसेवक मनोज हळदणकर चेतन नाईक माजी नगरसेविका नंदिनी विचारे रागिणी भास्कर शेट्टी महिला जिल्हा संघटक रेखा खोपकर समीदा सुरेश मोहिते महिला उपजिल्हा संघटक महेश्वरी तरे आकाशा राणे संपदा पांचाळ ज्योती किरण कोळी महिला शहर संघटक स्मिता इंदुलकर वासंती राऊत प्रमिला भांगे उपशहर संघटक मंजिरी ढमाले कुंदा दळवी भारती गायकवाड महिला विधानसभा क्षेत्र संघटक शीतल डू हुंडारे मिंढे महिला विभाग संघटक संपदा उरणकर नंदा महेश कोथळे ज्योती दुग्गल गदम अनिता हिलाल सौ उषा बोरुडे महिला उपविभाग संघटक राजश्री नवीन सुर्वे गीता चव्हाण ठाणे जिल्ह्याचं दैवत आणि आमचे गुरुवर्य धर्मवीर आनंद साहेब यांची आज जयंती आहे आणि या साहेबांचं दर्शन घ्या घ्यायला आमच्या देवताचं दर्शन घ्यायला या ठिकाणी त्या आम्ही आलेलो आहोत तुम्ही बघितलं असेल आज त्यांच्या विना एक दिवससुद्धा किंवा एक क्षणसुद्धा आम्ही त्यांना विसरू शकत नाही आणि ते आमच्या हृदयात आहेत साहेब आमच्या हृदयात आहेत सर्वांच्या मनात आहेत सर्वांच्या तुम्ही बघितलं असेल धर्मवीर आनंद दिगे साहेब हे ठाणे जिल्ह्याचं दैवत होतं आणि ह्या दैवताच्या मार्गदर्शनाखालीच आज आमची ही वाटचाल चालू आहे आमचे हृदय सम्राट शिवसेनाप्रमुख बाळासाहेब ठाकरे असतील आमचे आदरणीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब असतील त्याचबरोबर हे सर्व आमचे निष्ठावंत शिवसैनिक आहेत आज साहेबांचं दर्शन करण्यासाठी आले ते आलेले आहेत आणि आज बघितलं असेल तुम्ही त्या फोटोमध्ये खऱ्या अर्थाने साहेबांच्या डोळ्यातून आश्रू त्या ठिकाणी येत आहेत आज त्यांना सुद्धा बघितलेलं असेल कारण धर्मवीर आनंद दिघे साहेबांची शिकवणच होती की गद्दारांना क्षमा नाही आणि तुम्ही बघितलं असेल आज ज्या पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये चालू आहे शिवसैनिकांना त्रास देण्याचं चा काम चालू आहे त्यांच्या घरादारांवरती नांगर फिरवण्याचं काम चालू आहे त्यांच्यावरती खोट्या केसेस टाकण्याचं काम चालू आहे आणि अशा पद्धतीने धर्मवीर आनंद दिगे साहेबांचे जे खरे सच सच्चे शिवसैनिक म्हणवतात ते असूच शकत नाही ज्या पद्धतीने धर्मवीर आनंद दिगे साहेबांचं नाव घेऊन त्याचबरोबर हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं नाव घेऊन ही मंडळी काम करत आहेत परंतु दुर्दैव आहे मला वाटते येणारी जनता आणि धर्मवीर आनंद दिगे साहेब हेच त्यांना त्यांची जागा दाखवते